भारतीय जनता पार्टीचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी मुख्यमंत्र्यांकडे जी शिंदे गटाची तक्रार केली आहे ते त्यातनं त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या प्रवेशाबद्दल त्यांच्या मनामध्ये तरी आता खंत निर्माण झाली आहे परंतु प्रभाकर सावंत आपण आठवलं पाहिजे की भारतीय जनता पार्टीचे गोखटे असतील ओंगले असतील किंवा अभय सावंत असतील अतुल काशेकर असतील किंवा हडकर असतील हे जुने कार्यकर्ते हे विचाराचे कार्यकर्ते होते आणि त्यांनी अनेक कार्यकर्ते घडवले सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वस्तुस्थिती आहे आम्ही पण त्यांच्यावर काम केलंय परंतु गेल्या तीन चार वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीने निवडणुकीमध्ये ज्याप्रमाणे रसद पुरवली आणि कार्यकर्त्यांना रसद पुज पुरवली त्यामुळेच भाजपला ही सूज आली होती आपल्याला माहिती असेल की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये काल झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपण कार्यकर्त्यांना आणि एवढंच नाही तर मतदारांपर्यंत आपण रसद पुरवली होती आणि त्यामुळे आपल्याला वाटलं की ही भारतीय जनता पार्टी वाढली आहे परंतु एखाद्याला रसद देणारे कार्यकर्ते आज दुसऱ्या पक्षात जात आहेत किंवा आपण सांगताय की हे कार्यकर्ते आमिष दिल्यामुळे जात आहेत म्हणजे तुमचे कार्यकर्ते आमिषाला कंटाळून या ठिकाणी आमिषाला भुलून या ठिकाणी जातात म्हणजे ते तुमचे कार्यकर्ते नव्हते तर तुमच्या रसदीमुळे ते तुमच्यामध्ये आले होते आणि ती तुम्हाला सूच झाली होती हे आपल्याला लवकर समजलं खर तर या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी पार्टी हे रवींद्र चव्हाणांनी गेल्या तीन चार वर्षामध्ये कशा पद्धतीने वाढवली आहे आणि ती कशा पद्धतीने एका वर्षामध्ये कोलमडली आहे हे सगळं सिंधुदुर्गवासीय बघत आहे कारण ज्या भारतीय जनता पार्टीचे खासदार जा आहेत ज्या भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री या जिल्ह्याचे आहेत राज्याचे मुख्यमंत्री आहेत या जिल्ह्याचे सुपुत्र प्रदेशाध्यक्ष आहेत देशाचे पंतप्रधान भारतीय जनता पार्टीच्या त्या प्रदेशात त्या भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा अध्यक्षाला ची हे दिस हता दिसते की माझे कार्यकर्ते पैशाच्या आमिषाने कुठ आहेत आणि ही हतबलताच खरंतर हे सगळं सांगून जात आहे आणि या जिल्ह्यामध्ये खरंतर विचाराचे कार्यकर्ते मग ते कुठल्याही पक्षात असले तरी विचाराचे कार्यकर्ते होते परंतु तुम्ही जी आमिषे दोन कार्यकर्ते तयार केलेत त्या आज दुसरं ते तुमच्यापेक्षा जास्त आमिष मिळाल्यानंतर ते दुसऱ्या पक्षात जात आहेत आणि त्यामुळे या जिल्ह्यात जे आपण घडवलं ते जे आपण पेरलं तेच आज उगवलेलं असं म्हटलं तर वागं ठरू नये त्यामुळे प्रभाकर चव्हाणांवर माझी विनंती आहे की आपण खरं तर या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी की आपल्या रवींद्र चव्हाणांचं की आपलं नेतृत्व नाही आहे या जिल्ह्यामध्ये भारतीय आपले नेतृत्व राणे करतायत राणे परिवार करतो हे आता सिद्ध झालेलं आहे आणि त्यामुळे राणे ज्या पक्षात जातील त्या पक्षात हे कार्यकर्ते जातील हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नाही आहेत आणि ज्या कार्यकर्त्यांना आमिष देतील ते कार्यकर्ते वेगळ्या पक्षात जातील उद्या सत्ता बदलली की हे भारतीय जनता पार्टीमध्ये तुमच्यासारखे दोन चारच कार्यकर्ते